श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दुःखात एक बोट अश्रू पुसतो आणि आनंदात 10 बोटांनी टाळ्या वाजवतात. बस यालाच जीवन असे म्हणतात. दुःखात कोणी नाही, पण सुखात सगळे सोबती असतात. करिअर बनवा आणि मग प्रेम करा, कारण आजच्या काळात लोक त्यांच्याच सोबत राहायला पसंत करतात ज्यांच्याकडे चांगले भविष्य आणि चांगले पैसे असतात. आम्ही मूल नाहीत की कोणाचं हुशारी समजू शकत नाही. चतुराई सगळ्यांनाच समजते, फक्त बोलून नातं बिघडू इच्छित नाही. माणूस मोठा झाला की लहानपण विसरतो, लग्न झालं की आई वडिलांना विसरतो, मुलं झाली की भाऊ बहिणींना विसरतो, श्रीमंती झाला की गरिबी विसरतो आणि वृद्ध झाला की विसरलेले जुने सगळे प्रसंग आठवून रडतो. पैशांचा रंग आणि रूपाचा गर्व करू नका. जो अहंकार करतो तो काळाच्या घाताने नक्कीच तुटतो. 108 मण्यांची माळ मोजताना मन एकटं भटकतं, पण 500 रुपयांच्या नोटांचा बंडल मोजताना मन एकाग्र होतं. विचार करा, घोटाळा कुठे आहे? जीवनात एक गोष्ट नेहमी असते, लोक फसवणूक तेथेच होतात जेथे फसवणुकीची शक्यता असते. त्रास सगळ्यांनाच असतो, फक्त काही लोक त्यांना लपवण्यात निपुण असतात. एक इच्छा मंजिलीपर्यंत पोहोचवते, पण अनेक इच्छा माणसाला भटकवतात. जीवनात ओळख मोठ्या माणसांशी नसावी, तर सोबत देणाऱ्यांशी असावी. काही नातं तोडणं गरजेचं असतं, स्वतःला तुटण्यापासून वाचवण्यासाठी. तुम्हाला असं वाटतं की ती व्यक्ती तुमची आहे, ज्याला तुमचं दुःख ओरडून सांगावं लागतं. कोणाबरोबर हसणं मोठं असतं, पण कोणाबरोबर रडणं त्याहूनही मोठं असतं. माणूस तारखा बदलतोय आणि आता कॅलेंडरची गरज नाही. 84 लाख जीवांमध्ये माणूसच पैसा कमवतो. कोणताही जीव कधीही उपाशी मरत नाही आणि माणसाचं पोट कधीही भरत नाही. माणूस ताऱ्यांकडे बघतो तेव्हा तो पृथ्वीवर काही गमवतो.
हसू शकतं हे गरजेचं झालं आहे, कारण दुःखात पाहून लोक बरेच प्रश्न विचारतात. एकटा राहणारा माणूस कोणाचं हृदय जिंकेल किंवा न जिंकेल, पण कोणाचं हृदय दुखवत नाही. नात्यांचा चुकीचा प्रयोग कधीही करू नका, कारण नाती भरपूर मिळतील, पण चांगले लोक जीवनात वारंवार येत नाहीत. काळजी हृदयाने केली जाते, डोक्याने फक्त वापर केला जातो. या जीवनात सुद्धा सोडून जातं, मग लोकांपासून काय तक्रार करायची? चांगलं बनणं आणि चांगलं होणं यात खूप फरक आहे, कारण चांगलं बनण्यासाठी लोक किती चांगल्या लोकांच्या जीवनाशी खेळ करतात आणि जे चांगले असतात ते हजार जीवन घडवतात. परीक्षा समजवून सगळेच दुःख सहन करा, व्यक्तिमत्व सुगंधी होईल. फक्त आनंदी राहा. एकटेपणा हा या जगातील सगळ्यात मोठी शिक्षा आहे आणि एकांत हा जगातील सगळ्यात मोठे वरदान आहे. दुसऱ्यांचा राग आणि आपली अक्कल सगळ्यांना जास्तच वाटते. कितीही आपुलकी दाखवा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उशिरानं का होईना पण लोक बदलतातच. जे लोक तुम्हाला म्हणतात की माझ्याकडे वेळ नाही, खरं तर त्यांच्या खास नात्यांच्या यादीत तुमचं नाव नसतं. सगळं विसरलं जातं योग्य वेळी. फक्त प्रेम एक पाहिजे, जे कधीही म्हातारं होत नाही. जीवनात बोलत राहा, कारण तुमच्या शांततेला लोक तुमची स्वीकृती मानतात. जो विचार केला होता तो झाला नाही आणि जे होत आहे त्याचा कधी विचारही केला नाही. तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्ही शांत राहाल आणि लोक त्यांची मनमानी करत राहतील. मूर्ख माणूस त्याचं नुकसान करतोय, पण जो त्याला मदत करतो त्याचंही नुकसान करतोय. पैसे कमी असतील तर दिवसभर त्रस्त राहाल, जास्त असतील तर रात्रभर. माणूस तोच असतो, पण कधी कधी परिस्थिती त्याचा स्वभाव बदलते. पुस्तक माझ्यासारखीच आहेत, शब्दांनी भरलेली, पण शांत.
दुःख तेव्हा येतं जेव्हा तुम्हाला जाणवतं की ज्याला तुम्ही महत्त्व देता त्याच्या नजरेत तुमचं कुठलंही महत्त्व नाही. गरज नाही की सगळे धडे पुस्तकामधूनच मिळतील. काही धडे जीवन आणि नाती देखील शिकवतात. नाती जर थोडी विस्कटली तर मिटवणारे कमी आणि आग लावणारे जास्त असतात. किती कमवता हे सगळं विचारतात, पण कसं कमवता हे कोणीही विचारत नाही. कोणत्याही माणसाला जास्त सुधारण्याचा प्रयत्न कराल तर तो तुमचा शत्रू बनेल. नक्षातून जगाचा प्रत्येक मार्ग पाहता येतो, पण धर्माचा मार्ग फक्त पवित्र ग्रंथ गीता दाखवते. खालच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख म्हणजे काय? तुम्ही त्यांना जितकी जास्त इज्जत द्याल ते तुम्हाला तितकीच जास्त त्रास देतील. आधी फोटो रंगहीन होते आणि जीवन रंगीन, पण आता जीवन रंगीन आहे आणि फोटो रंगीन झाले आहेत. काही बदलायचं असेल तर तुमचा स्वभाव बदला. जागा आणि लोकांना बदलून काहीही बदलत नाही. चांगला वेळ नक्कीच येतो. जो कोणाचं वाईट करत नाही त्याच्यासोबत कधीही वाईट होत नाही. फोन जेव्हा एका तारेतून बनला जातो तेव्हा माणूस स्वतंत्र होतो. जेव्हा फोन स्वतंत्र झाला, माणूस फोनमधून गुलाम झाला. गती दुप्पट होते जेव्हा जीवनावर जखमा लागतात. एकटे कमवता आणि संपूर्ण घर खातं, मग गर्व करू नका. वरचं धन्यवाद करा की या चांगल्या कामासाठी देवाने तुम्हाला निवडलं आहे. माणसाचं व्यक्तिमत्व तेव्हा उडवतो जेव्हा तो त्याच्या जवळच्या लोकांकडून ठेच खातो. धीर सोडू नका, अजून खूप पुढे जायचं आहे. ज्यांनी म्हटलं होतं तुझं बरंच नाही, त्यांना करून दाखवा. नात्यांचा आदर करायचा असेल तर वेळेत करा, नाहीतर नंतर सुकलेल्या झाडांना पाणी देऊन हिरवाईची अपेक्षा करणं व्यर्थ आहे. खरं आहे की कोणावरही जास्त रागवून राहू नका, पण जेव्हा समोरच्याला तुमची गरज नाही तेव्हा जबरदस्तीच्या नात्यामध्ये कशाला राहायचं?
प्रत्येकाच्या जीवनात समस्या असतात, पण माणूस फक्त स्वतःच्या समस्येला सगळ्यात मोठी आणि जास्त मानतो. फक्त फसवणूक करणं फसवणूक नाही, तर कोणाबरोबर आपलेपणाचं नाटक करणं त्याहूनही मोठी फसवणूक आहे. माझ्या चुका मला सांगा, दुसऱ्यांना नाही, कारण सुधरवायचं मला आहे, दुसऱ्यांना नाही. पुण्य संपलं की समर्थ राजा देखील भिक्षा मागतो. म्हणून कधीही कोणासोबत फसवणूक करू नका. कोणाचं मनही दुखू नका. तुटलेल्या वस्तू नेहमी वेदना देतात, जसं हृदय, झोप, विश्वास आणि सगळ्यात जास्त अपेक्षा. कर्माचा थप्पड इतकं जड आणि भयंकर असतं की आपलं जमलेलं पुण्य कधी संपतं हे कळतच नाही. लोक म्हणतात की स्त्रीचं कुठलं घर नसतं, पण खरं तर असं आहे की स्त्रीशिवाय कुठलंही घर हे पूर्ण होत नाही. शहाणा तो असतो ज्याला लोक त्यांच्या फायद्यासाठी एकटे ठेवतात. जे तुम्हाला मागे खेचतात त्यांच्याशी संपर्क तोडा, तेच तुम्हाला पुढे नेतील. लोक तुमचं द्वेष करतात तेव्हा तुमचं काम त्यांच्या अपेक्षेनुसार होत नाही. सुख तुमच्या पायावर नसतं, तुमच्या विचारांवर असतं. दरवाजा नाही, पण खिडकीतून पाऊस आत येतो, असंच तुम्हीही आनंददायी राहा. तुम्हाला दुःखी करण्यासाठी सगळ्या समस्या येतात. नातं जेव्हा स्नेहाने जपलं जातं तेव्हा फक्त सुखात असतो, पण जेव्हा भक्तीने जपलं जातं तेव्हा ती प्रार्थना बनते. लोकांचे अपयश हे त्यांच्या अपयशात नाही, तर त्यांच्या यशात आहे. त्यांच्या विजयाने काही मोठं नाही, पण त्यांच्या अपयशाने काही कमी नाही. जगात कोणीही परिपूर्ण नाही, पण काही लोक परिपूर्णतेचे नाटक करतात. जीवनात वेळ, पैसा आणि नातं खर्च करून मिळत नाही. हे सगळं फक्त मिळतं. माणूस स्वतःच्या जगण्यासाठी काहीही करतो, पण त्याला प्रेम मिळवण्यासाठी प्रेम करावं लागतं.
राग एका माणसाला सर्वप्रथम मारतो. प्रेम कोठेही सापडतं, पण कोठेही राहत नाही. जीवनात यशस्वी होण्यासाठी धैर्य आणि संयम असणे गरजेचे आहे, कारण अंधाराच्या मागेच प्रकाश आहे. माणसाच्या ज्याच्या नजरेत महत्त्व वाटतं त्याच्या नजरेत आपण आहोत की नाही याचं महत्त्व आहे. चांगलं बोलणं सोपं आहे, पण चांगलं वागणं कठीण आहे. आपण जे काही करतो ते आपल्या स्वतःसाठी असतं, कारण आपलं जीवन हे आपलं आहे. जगणं एक कला आहे आणि कला ही प्रत्येकाच्या आयुष्यात असते. कष्ट करणं सोपं आहे, पण कष्टाचं फळ गोड असतं. पैसा सगळ्या गोष्टी देऊ शकत नाही, पण पैसा ही गोष्ट देतो जे तुम्हाला गरजेची असते, तेव्हा तुमच्याकडे असावा. आजचा दिवस तुमचा आहे. उद्याचा विचार न करता आजचं जगा, कारण आज जगलात तर उद्या नक्कीच चांगलं असेल. क्षमाशीलता ही माणसाची सर्वात मोठी शक्ती आहे. तेव्हा मोठं बनण्यासाठी सर्वप्रथम मनाला मोठे करा. जसं सूर्य उगवला नाही तर अंधार येतो, तसंच तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर अपयश येतं. माणूस घाबरतो तेव्हा तो मागे हटतो आणि जेव्हा तो जिद्दी बनतो तेव्हा तो पुढे जातो. जो आपल्याला मान देतो त्याला आपण नक्कीच आदर दिला पाहिजे. जीवनात छोट्या गोष्टींमधूनही आनंद शोधा, कारण मोठ्या गोष्टींना वेळ लागतो. जेव्हा तुमच्याकडे दुसरं काही नाही तेव्हा तुमचं धैर्य आणि आत्मविश्वासच तुमचं सर्वस्व आहे. नाती बनवणं सोपं आहे, पण त्यांना जपणं कठीण आहे. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यांना पूर्ण करणं कठीण आहे. माणसाला सगळं मिळवता येतं, पण समाधानी राहणं कठीण आहे. नकारात्मक विचार कधीच कोणाला काही दिलं नाही, म्हणून सकारात्मक राहा आणि तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. काही गोष्टी आयुष्यातून जातात, कारण त्यांची जागा नवीन गोष्टींनी घेतलेली असते. शांत राहणं हेही एक प्रकारचं ध्येय आहे. माणसाची खरी ओळख त्याच्या संघर्षात आणि धैर्यात आहे. वेळ आणि नशीब नेहमीच एका व्यक्तीच्या नियंत्रणात नसतात, पण त्याच्या विचारांवर आणि कृतींवर तो नेहमीच नियंत्रित ठेवू शकतो.
संकट येतात आणि जातात, पण माणसाचं धैर्य आणि त्याची जिद्द कधीही कमी होऊन देऊ नका, कारण त्या व्यक्तीला स्वतःवर विश्वास असतो. ती व्यक्ती काहीही करू शकते. जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवावा लागतो, तुम्हाला मेहनत करावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कधीच हार मानायची नसते. हार मानणं हे तुमचं पराभव आहे आणि पुन्हा उठून उभं राहणं हेच तुमचं यश आहे. आयुष्यात कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते, प्रयत्न करावे लागतात. नाती जपणं हेही एक प्रकारचं कौशल्य आहे. कोणाला फसवणं सोपं आहे, पण कोणाचं मन जिंकणं कठीण आहे. प्रेम करणं सोपं आहे, पण प्रेम निभावणं कठीण आहे. कोणत्याही नात्यात प्रेम, विश्वास आणि समर्पण गरजेचे असते. माणसाने आपले जीवन आपल्या कुटुंबासाठी, मित्रांसाठी आणि समाजासाठी जपलं पाहिजे, कारण माणूस जसा इतरांसाठी जगतो तसंच त्याचं जीवनही सुंदर होतं. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांचा आदर करता तेव्हा तुमच्या भावनांचाही आदर केला जातो. जीवनात जिंकणं सोपं नाही, पण जिद्द आणि प्रयत्न नेहमीच माणसाला यशस्वी बनवतात. चांगलं बनण्यासाठी माणसाला त्याच्या विचारांमध्ये, कृतींमध्ये चांगलेपणा आणावा लागतो, कारण विचार आणि कृती हेच माणसाचे जीवन बनवतात. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते सुंदर बनवण्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागते, सकारात्मक राहावं लागतं आणि आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधावा लागतो. कधीच हार मानू नका, कारण तुमचं यश तुमच्याच हातात आहे. फक्त मेहनत करा, प्रयत्न करा आणि तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, कारण एक दिवस नक्कीच तुम्ही तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणताल. खरं पाहता जीवन म्हणजे संघर्ष आहे आणि प्रत्येक संघर्षामध्ये एक नवीन शिकवण असते. संघर्षाचं भय न बाळगता त्याला सामोरे जाणं हेच खरे धैर्य आहे.
कोणत्याही परिस्थितीत हार न मानता प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न करणाऱ्यांच्या आयुष्यात कधीही अपयश येत नाही. तुमची मेहनत कधीही वाया जात नाही, कधी ना कधी तुमच्यासाठी फळ हे आणतेच. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काही स्वप्न असतात, काही उद्दिष्टे असतात. ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मेहनत करणे गरजेचे आहे. स्वप्नांना पंख लावण्यासाठी जिद्द, आत्मविश्वास आणि सातत्य महत्त्वाचं आहे. प्रत्येक दिवशी एक पाऊल पुढे टाका, कारण छोटी छोटी पावले मोठ्या यशाकडे नेतात. माणसाला आयुष्यात आनंद शोधायला शिकवा. आनंद हा पैशात नाही, प्रतिष्ठेत नाही, आनंद तुमच्या मनात आहे. साध्या साध्या गोष्टींमध्येही आनंद शोधा. कुणाचे तरी मदत केल्याने, कुणाला हसवल्याने, तुमच्या चेहऱ्यावर हसू आणण्यानेही खूप आनंद मिळतो. कारण खरं पाहता आनंद देणं हेच खरं सुख आहे. माणसाचं आयुष्य त्याच्या विचारांवर अवलंबून असतं. जसे विचार तसा माणूस. सकारात्मक विचार करणारा माणूस नेहमीच यशस्वी होतो, कारण तो त्याच्या विचारांतून स्वतःचा मार्ग शोधतो. नकारात्मक विचार करणारा माणूस नेहमीच पराभूत होतो, कारण तो त्यांच्या विचारांतून अडकून राहतो. म्हणून नेहमीच सकारात्मक राहा आणि आपल्या विचारांना सकारात्मक दिशा द्या. आयुष्यात मोठं बनण्यासाठी तुम्हाला छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता आलं पाहिजे. काही गोष्टींना महत्त्व देऊ नका, कारण त्या गोष्टींमुळे तुमचं मन विचलित होऊ शकतं. जे तुमचं मन विचलित करत त्यांपासून दूर राहा, कारण मन शांत असेल तरच तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता आणि योग्य निर्णय घेतल्याने तुम्ही यशस्वी होऊ शकता. जीवनात अपयश येणे हे अपरिहार्य आहे, पण अपयशाला स्वीकार करणे हेच माणसाचे खरे धैर्य आहे. अपयश म्हणजे तुम्ही थांबायचे नाही, तर पुन्हा नव्याने सुरुवात करायची, कारण अपयशाच्या प्रत्येक अनुभवातून तुम्ही काही ना काही शिकत असता. तेव्हा अपयशाला घाबरू नका, ते तुम्हाला यशाच्या मार्गावर नेतील.
प्रेम आणि मैत्री हे जीवनाचे महत्त्वाचे घटक आहेत. प्रेम आणि मैत्रीने माणसाचं जीवन समृद्ध होतं. कोणावर प्रेम करा, पण त्याचं प्रेम निभवा देखील. मित्र बनवा, पण त्याची मैत्री निभवा देखील. कारण आयुष्यात पैसा, अडका, संपत्ती मिळवणे सोपं आहे, पण खरं प्रेम, खरी मैत्री मिळवणे तेवढेच कठीण आहे. जेव्हा तुम्हाला खरं प्रेम आणि खरी मैत्री मिळते, तेव्हा तुम्हाला जगातील सर्वात मोठी संपत्ती मिळालेली असते. शांतता, संयम आणि आत्मसंयम हे माणसाच्या जीवनात खूप महत्त्वाचे आहे. शांतता माणसाच्या मनाला शांती देते, संयम माणसाला निर्णय घेण्यास मदत करते आणि आत्मसंयम माणसाला स्वतःवर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. जेव्हा माणसाच्या मनात शांतता असेल, तेव्हा तो कुठल्याही संकटांना सामोरे जाऊ शकतो. आयुष्याची खरी गंमत त्याच्या अनिश्चिततेत आहे. कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं, म्हणून नेहमी सगज राहा. जेव्हा तुम्ही सगज असता, तेव्हा तुम्ही कुठल्याही परिस्थितीत स्वतःला सावरू शकता. आयुष्यात कधीही निश्चित राहा, पण तुमचा विश्वास, तुमचे धैर्य आणि तुमचा प्रयत्न नेहमीच निश्चित असावा, कारण तेच तुमचे यश ठरवतात. आयुष्यात प्रेम आणि द्वेष या दोन्ही गोष्टींना जागा आहे, पण प्रेम हे द्वेषापेक्षा श्रेष्ठ आहे. प्रेमाने माणसाचे जीवन सुंदर होते, द्वेषाने माणसाचे जीवन नष्ट होते. तेव्हा प्रेम करा, कारण प्रेम हेच खरं सत्य आहे आणि प्रेमानेच जग सुंदर बनतं. जीवनात प्रेम हे सर्वांचे सर्वात मोठे धन आहे आणि प्रेमानेच माणसाला सुख देखील मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच ही माहिती तुमच्यासाठी किती उपयुक्त ठरली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.